वनपट्टेधारकांच्या हक्कासाठी नेहमी लढा देणारे आपले लोकप्रिय आमदार राजेश दादा पाडवी. केंद्र शासनाची ॲग्रीस्टॅक योजना ही शेतकऱ्यांसाठी डिजिटल ओळख निर्माण करून त्यांना सर्व कृषी योजनांचा लाभ देण्यासाठी या अंतर्गत प्रत्येक शेतकऱ्याला फार्मर I D आवश्यक राहणार आहे. तळोदा तालुक्यातील दोन हजार चारशे एक वनपट्टेधारक शेतकऱ्यांचे पट्टे महामूलेख पोर्टलला लिंक नसल्याने त्यांचे फार्मर I D तयार होत नाहीत. त्यामुळे हे वनपट्टेधारक शेतकरी विविध योजनांपासून वंचित राहू नयेत आणि त्यांनाही ॲग्रीस्टॅक योजनेचा लाभ घेता यावा अशी मागणी आमदार राजेश दादा पाडवी यांनी विधानसभेत केली. मनोज बिरारी यांचा रिपोर्ट.
राज्यातील कृषी क्षेत्रात डिजिटल सेवांचा वापर करून शासनाच्या विविध योजनांचा जलद गतीने व परिणामकारकरित्या लाभ शेतकऱ्यांना देणं सुलभ व्हावे याकरिता केंद्र शासनाची ॲग्रीस्टॅक योजना राज्यात दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयाप्रमाणे राबविण्यात येत आहे. सदर फार्मर I D म्हणजे शेतकरी असल्याची ओळख राहणार आहे. त्यामुळे सातबाराशी संबंधित सर्व लाभाकरिता फार्मर I D अत्यावश्यक होणार आहे. सदर फार्मर I डीमुळे पी एम किसान योजना, नमो सन्मान पीक विमा योजना, पीक कर्ज, नैसर्गिक आपत्ती, नुकसान भरपाई, महाडीबीटी अंतर्गत विविध योजनांचा लाभ अशा प्रकारे कृषीविषयक सर्व योजनांच्या लाभाकरिता फार्मर I D आवश्यक राहणार आहे. सद्यस्थितीत माझ्या मतदारसंघातील तळोदा तालुक्यातील सतरा हजार आठशे पाच खातेदारांपैकी नऊ हजार सातशे एकाहत्तर खातेदारांची ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत फार्मर I D तयार केलेली आहे. उर्वरित शेतकऱ्यांची फार्मर I D तयार करण्याचे काम प्रगतीपथावर आहे. तसेच तळोदा तालुक्यातील अडुसष्ट वनपट्टे असलेल्या गावात पाड्यात एकूण दोन हजार चारशे एक वनपट्टेधारक शेतकरी आहेत. सदर वनपट्टे हे महामूलेख पोर्टलला लिंक नसल्याने सदर वनपट्टे हे ऑनलाईन व्हेरीफाय होत नाही. त्यामुळे वनपट्टेधारक शेतकऱ्यांचे फार्मर I D तयार होत नाही. त्यामुळे सदर वनपट्टेधारक शेतकरी हे शेतीविषयक लाभाच्या विविध योजनांपासून वंचित राहत आहे. तरी वनपट्टेधारकांना देखील ॲग्रीस्टॅक उपलब्ध करून देण्यात यावे ही औचित्याच्या माध्यमातून आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे. धन्यवाद अध्यक्ष.